नमस्कार श्री स्वामी समर्थ मी दीपाली तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तर आत्ता वाजले चार आणि मी आले शेळ्या चारण्यासाठी आणि आवधूत पण आला आहे माझ्यासोबत तर अवधूत कसं मस्ती करत आहे अवधूत काय करतो आणि इकडे शेळ्या चरत आहे अ पडला आहे खाली त्यामुळे मला आवाज देत आहे काय झालं बाळा काय लागल काय लागल थांबे आले बाबू हा आले आले आल। आल थांब कुठे पडल तू हा उचल तिथं मुंग्या आहेत बाळा हा मुंग्या आणि आपले छोटे छोटे पिल्ले कसे चरत आहेत इथं तीन आहेत इथं तीन आहेत आणि तिथं एक आहे थेर आहेत पावसाचं वातावरण झालं रात्री झाला पाऊस पण रात्री थोडं झाला आणि आत्ता पुन्हा पावसाचं वातावरण झाले थिरश शेचे पिल्ले आणि अवधू कसं खेळत आहे शेणला चरून देत नाही काय नाही ते अवधूत हे बा शेळ्यांना चरू दे ना बा करून देत नाही शाळेला काय नाही नुसता वेळ आवत करत राहतो तुमच्या तिकडे झाले का पावसाचं वातावरण कमेंट मध्ये नक्की सांगा हो <laughs> कस उचलतो त्यांना चुरून सुद्धा देत नाही अवधूत सोड ना बा त्यांना अवधूत पुढे पिल्ले माग कसे पळतात आणि इकडे शेअर करत आहेत व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा बाय श्री स्वामी, समर्थ